नमस्ते सर्वांना, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे आम्ही सर्वजण प्लास्टिकचा कचरा गोळा करत आहोत. कारणही तसेच आहे, कारण सकाळी शाळेत आल्या आल्या ही अतिउत्साही मुले अगोदरच रंग खेळायला सुरुवात केली होती व वर्गामध्ये सर्वत्र कलरच कलर झाला होता. म्हणून काहीतरी शिक्षा त्यांना करायचीच होती. म्हणून आज त्यांना म्हणलं आपण होळी खेळूया, पण जरा वेगळ्या पद्धतीनं. आणि त्याचसाठी त्यांच्याकडून शाळेच्या कंपाऊंडच्या बाहेर भिंतीलगत असलेला सर्व प्लास्टिकचा कचरा गोळा करून एकत्र ठेवलेला आहे व मावशींना तो पेटवून देण्यास सांगितला आहे. अशा पद्धतीने मुलांकडून पर्यावरणपूरक होळी करून घेतली व त्यांना समजही दिली. रंग तर आम्ही खेळणारच आहोत, पण अगदी सकाळपासूनच सुरुवात केली तर कसं होईल बरं? दिवसभर मुलांनी रंग खेळला तर पाण्याचा खूप अपव्यय होईल. मुलांना शिक्षा तर करायची नाही आहे, पण समजही द्यायची आहे, म्हणून हा वेगळा उपक्रम. चला, त्यानिमित्ताने कंपाऊंडच्या बाहेर असलेला सर्व प्लास्टिकचा कचरा गोळा करून पेटवून दिला. आमची शाळा Ranjangaon M I D C परिसरामध्ये येते व या एम आय डी सीमध्ये अनेक मोठमोठ्या नामांकित कंपन्या आहेत व या कंपन्यांतर्फेही अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्यातीलच एक कंपनी आहे बजाज व येथील अधिकारी आज आमच्या मुलांच्या भेटीसाठी आले होते व त्यांनीही मुलांना पर्यावरणपूरक होळी साजरी करा, केमिकलयुक्त रंग वापरू नका, झाडांची तोड होईल, झाडे नष्ट होतील असं कामं करू नका, पाण्याचा अपव्यय करू नका, या गोष्टी समजावून सांगितल्या. व आता आपण कसे उन्हात बसलेलो आहोत, म्हणजे झाडांचे किती महत्त्व आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीला या कंपनीतर्फे अनेक प्रकारची झाडे लावली जाणार आहेत व या परिसरामध्ये झाडे लावण्यासाठी ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची मदतसुद्धा घेणार आहेत. त्यानंतर दुपारी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पुणे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने मेंदूज्वर लसीचे लसीकरण करण्यात आले. संध्याकाळी शेवटच्या तासाला मुलांना प्रॉमिस केल्याप्रमाणे आम्ही सर्वांनी एकत्र होळी खेळण्याचा आनंद घेतला. उद्या शाळेला धुलिवंदनाची सुट्टी आहे. उद्या तर ते घरी रंग खेळणारच आहेत, परंतु शाळेमध्ये सुद्धा त्यांना मित्रमैत्रिणींना रंग लावायचा असतो, म्हणून अगदी वर्गातल्या वर्गातच आम्ही पाण्याचा वापर न करता रंग खेळलो. संध्याकाळी आता साई मंदिरासमोर होळीची तयारी चालू आहे. सर्वजणांनी मिळून मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरातील लाकडे व गवत गोळा केले आहे व अशा पद्धतीने होळी तयार झालेली आहे.
आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता करून होळी पूजनासाठी आता सर्वजण तयार आहेत. चिमुकल्यांनी रांगोळीसुद्धा काढली आहे. संध्याकाळी आम्ही सर्वजण होळीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेले आहोत. नेहमीप्रमाणे दर गुरुवारी साईबाबांची आरती होते व यासाठी आम्ही सर्वजण थांबलो होतो. अशा पद्धतीने आजचा दिवस आमचा खूप छान गेला. सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.